तुम्ही बारामतीची लोकसभा जी आहे ती ज्यांची आहे त्यांना पाडलं पाहिजे, तरच आपण पुढे जाऊयात, अन्यथा तुम्ही स्वतंत्र निवडणुका लढा. Baramati lok sabha असेल किंवा अजून ठाणे लोकसभा असेल, अशा काही ठराविक लोकसभा आहेत जे राज्याच्या राजकारणामध्ये हे नेते काम करतात, देशाच्या राजकारणामध्ये जी प्रमुख नेते काम करतात आणि जी भाजप विरोधी आहेत त्यांच्या 100% लोकसभा पाडण्यासाठी फार मोठं षडयंत्र. प्रेमजय जिजाऊ. भाजप 400 जागा त्याच वेळेस जिंकू शकतं ज्यावेळेस प्रादेशिक पक्ष फोडले जातील, प्रादेशिक पक्षातले नेते आपल्या कळपात घेतले जातील आणि सगळ्यात महत्त्वाचं जे जे प्रमुख नेत्यांच्या लोकसभा आहेत त्या त्या पाडण्याच्या सुपाऱ्या अलायन्स कधी होतं, तडजोड कधी होते, तुम्ही असं करा तरच तुम्हाला सत्यात घेतो, सत्तेत घेतो याच्यासाठी की तुम्ही तुमच्या नेत्याशी, तुमच्या पक्षाशी, अर्थात तुम्ही तिथल्या मतदारसंघाशी आमच्या पद्धतीनं सेटलमेंट करा तरच तुम्हाला ते मिळेल, अन्यथा नाही. मला संशय आहे आणि माझा संशय हा कदाचित राज्याच्या काही लोकसभा आहेत त्या लोकसभेवर लक्ष केंद्रित करण्यासाठी केंद्र सरकारने असेल किंवा राज्य सरकारने असेल, भाजपच्या नेत्यांनी, समजा बारामतीचे नेते केंद्र सरकारसोबत आहेत, सत्तेमध्ये आहेत, ठाण्याचे नेते भाजपसोबत आहेत, सत्तेमध्ये आहेत, काहीतरी अलायन्स आणि सेटलमेंट नक्की झाली असेल की तुम्ही बारामतीची लोकसभा जी आहे ती ज्यांची आहे त्यांना पाडलं पाहिजे तरच आपण पुढे जाऊयात, अन्यथा तुम्ही स्वतंत्र निवडणुका लढा असं कदाचित म्हणले असतील किंवा ठरलेलं असेल. म्हणूनच कुटुंबामध्ये आता उमेदवारीचा वाद सुरू आहे, कुटुंबामध्ये त्यांच्या त्यांच्यातच संघर्ष आणि कुरघोडी सुरू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, Baramati lok sabha असेल किंवा अजून ठाणे लोकसभा असेल, अशा काही ठराविक लोकसभा आहेत जे राज्याच्या राजकारणामध्ये हे नेते काम करतात, देशाच्या राजकारणामध्ये जी प्रमुख नेते काम करतात आणि जी भाजप विरोधी आहेत त्यांच्या 100% लोकसभा पाडण्यासाठी फार मोठं षडयंत्र हे जे नवीन युतीचं सरकार आहे ना सध्या राज्यात आणि देशात, हे काहीतरी कमिटमेंट करून कदाचित सत्तेमध्ये बसलेलं असावं असा माझा अंदाज आहे. एक दुसरी गोष्ट, काही अर्थात केंद्र सरकार प्रणित जे बॅकबोनला काम करतात, मग RSS असेल, हिंदुत्ववादी संघटन असेल किंवा त्यांचे जुने जाणते अभ्यासू नेते असतील किंवा हितचिंतक असतील, या सगळ्यांनी जो काही सर्वे केलेला आहे त्याच्यातून एक गोष्ट लक्षात येते, जी काही काही दिवसापूर्वी काही माध्यमांनी सुद्धा सांगितलं की केंद्र सरकार पूरक देशामध्ये राज्यामध्ये वातावरण नाही, केंद्र सरकारच्या विरोधात देशामध्ये वातावरण आहे. आणि मग त्याच्यासाठी स्वतःच्या जीवावर भाजप, अर्थात कारण ते केंद्रामध्ये प्रमुख पक्ष आहे, NDAचा प्रमुख घटक आहे, ते एक हाताने एकमुखी सत्तेत येऊ शकत नाही. जरी त्यांनी EVMच्या जोरावर 400 आकड्याचं जरी स्वप्न बघितलं असेल, EVM मध्ये काहीतरी गडबड करून कुणाला तरी सत्तेवर यायचं आहे, भले ते कसं यायचं असतील ते येतील, परंतु मतदारांनी केलेलं मतदान हे कदाचित त्या उमेदवाराला मिळणारच नाही, अशा पद्धतीनंच जे षडयंत्र कदाचित आखलं गेलेलं आहे. त्याच्यामुळं अजून निवडणुका व्हायच्यात, लोक नाराज आहेत, देशामध्ये असंतोषाचं वातावरण आहे, तरी 400 पार 400 पार 400 पार, अरे कशा? तर त्याचं मूळ उदाहरण असं आहे. म्हणून मी आता पुणे जिल्ह्यातला आहे, त्याच्यामुळे मी पुणे जिल्ह्याबद्दल बोलतोय. मी बारामती लोकसभेमध्ये राहतो तर मग मी बारामती लोकसभेबद्दल बोलतोय. तुम्ही म्हणताल मग ते पवारांचंच ह्यांनी गुत्त उचलले, काही संबंध नाही. मी बारामती लोकसभेचा उमेदवार आहे आणि इथं ज्या पद्धतीचं RSSच्या माध्यमातून चाचपणी सुरू आहे, इतर त्यांच्या वेगळ्या वेगळ्या संघटनेच्या माध्यमातून घराघरापर्यंत जात आहेत. का प्राणप्रतिष्ठा अयोध्येची राम मंदिरच्या अयोध्येमध्ये होती, अक्षदा नावाचा प्रकार त्यांनी घराघरापर्यंत तांदूळ इथले कुठले तरी घेतले, त्याला त्या ठिकाणी रंगरंगोटी केली. तुम्हाला आम्हाला लोकांना भावनिक करण्यासाठी, लोक कसेही भावनिक होतात हो, राम आमचा पण आहे. गावगाड्यामध्ये आजही वडील एखाद्या माणसाला भेटले तर राम रामच म्हणतात. मी जर पाहुण्याच्या इथे गेलो तरी राम राम म्हणतात, तो आमचा राम आहे. यांनी पळवला ही गोष्ट वेगळी, परंतु सध्या यांचं जे राजकारण आहे म्हणजे प्रत्येक माणसापर्यंत आणि त्यांचा अंदाज घेणं, त्याच्यामध्ये मला असं लक्षात आलंय, कदाचित ते खरं असेल खोटं असेल, का पवारांच्याच घरातली म्हणजे इथल्या विद्यमान खासदारांच्या विरोधात दुसरी उमेदवार उभी करायचे विरोधात सत्ताधाऱ्यांना, का त्याशिवाय विद्यमान खासदार ह्या निवडणुकीत पराभूत होणार नाहीत, पडणार नाहीत.
मग घराघरातच भांडण लावायचे. एका नेत्याने सांगितलेच आहे की आम्हाला घरात कुटुंबात एकटं पाडण्याचा प्रयत्न होतोय. तुम्ही सत्तेसाठी तिकडे गेलात, पण सत्तेधारी लोकांनी कमिटमेंट काय केली? तुम्ही लोकसभा जर जिंकून दिली तरच विधानसभेला कदाचित एकत्र राहू, कारण लोकसभेला जर केंद्र सरकार, विद्यमान सरकार जर पराभूत झालं असं गृहीत धरा, ह्या युत्यात पुढं टिकतील का हो? ह्यांच्या जे अलायन्स पक्ष दोन दोन पक्ष फोडून हे जे यांच्या सोबत आलेत हे नंतर विधानसभेला सोबत राहतील? अजिबात नाही. कारण एक आमच्या बारामती लोकसभेमधला एक संघाचा एक माणूस मला सांगत होता, आमच्या सगळ्यांचं टार्गेट Baramati lok sabha असतं, आमचं टार्गेट हे देशातली लोकसभा असतं, लोकसभेमध्ये आम्ही देशाची सत्ता एकदा हातात दिली नंतर आम्ही विधानसभेत लुडबुड सुद्धा करत नाही. मतदान करत असतील. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की सगळा प्लॅन ठरलेला आहे. मग ते बॅलेट पेपरवर मतदान होऊ द्यायचं नाही, लोक म्हणतात झालं पाहिजे, EVM ban झालं पाहिजे, लोक म्हणतात, हे म्हणतात नाही नाही 400 पार. महागाई, बेरोजगारी याला काही देणं घेणं नाही. कुटुंबात वाद लावले, आपसापसात भांडायला लावलं, लोक मूळ प्रश्न बाजूला ठेवणार, मग जातीचं बघणार, मग धर्माचं बघणार, मग नातेगोत्याचं बघणार आणि मग उमेदवाराचं बघणार. हा जो काही सगळा प्रकार आहे, हे जे काही सगळं षडयंत्र आहे, हे विचार करून आहे. म्हणून माझं साधं सरळ म्हणणं आहे की ज्या ज्या नेत्यांची मग बारामतीची लोकसभा विद्यमान खासदार पाडल्याशिवाय सरकारची युती पुढे जाणार नाही, हा माझा ठरलेला शब्द आहे. अजून काही पॉइंट आउट केलेले आहेत त्यांनी लोकसभा, जे काही विरोधकांच्या म्हणजे सत्ताधारी विरोधकांच्या जे काही खासदारकी आहेत, मग ती शिरूर लोकसभा असेल, बरोबर आहे ना मी म्हणतो ते, सातारा लोकसभा असेल, काँग्रेसची तर एक खासदारकीची जागा होती, ती सुद्धा काय परिस्थिती आहे तुम्हाला माहिती आहे. पूर्वी एक पक्ष फोडला, एक गट सत्ताधाऱ्यांसोबत गेला, तो सुद्धा जर लोकसभेमध्ये 100% पराभूत झाला तर पुढे ती युती असणार का? दुसरा गट सत्ताधाऱ्यांसोबत गेला, पुढे ती युती असणार का? तर तुम्हाला दिलेलं जे टार्गेट आहे लोकसभेचं, कदाचित ते जर पूर्ण नाही केलं तर परत युती हे टिकणार नाही. एकमुखी पक्ष एक हाती सत्ता मिळवण्यासाठीच प्रयत्न करणार. 105 आमदार असणारा एक पक्ष, एक नेता स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून दुसऱ्याला मुख्यमंत्री करतो. म्हणजे त्यांचं 1-5 वर्ष हे सत्याचं स्वप्न नाही, वर्षानुवर्ष वारंवार प्रत्येक पंचवार्षिक आपणच जिंकायची आणि विरोधकांना असंच आपसात भांडत लावून संपवायचं, हा त्यांचा उद्देश आहे. ही नीती आहे. ही जी 10 वर्षाची सत्ता आहे, मागच्या 25-50 वर्षाचं प्लॅनिंग आहे. प्रत्येक गोष्टीत त्यांची लोक आहेत म्हणून ते यशस्वी आहेत. आम्ही गाफील आहोत म्हणून असेच मातीत आहोत. साधं गणित आहे. विरोधक त्यावेळी सक्षम होता म्हणून त्यावेळेचे सत्ताधारी आज विरोधात आहेत. आजचा सत्ताधारी एवढा सक्षम आहे की पुढचे कित्येक वर्ष ते सत्तेपासून बाजूला राहतील असं वाटत नाही. पण जनतेने जे काही आता ठरवलेलं आहे ते मात्र सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे. म्हणून सत्ताधाऱ्यांनी जे ठरवलंय, प्रादेशिक पक्ष संपवायचे, कुटुंब फोडायचे, आपसात वाद लावायचे, पक्ष फोडायचे, आपण मात्र आपला उमेदवार देऊन सत्तेत यायचं. आणि हे फार भयानक, गंभीर आणि हे आहे. म्हणून Baramati lok sabha पाडली तरच विधानसभेची युती राहील, अन्यथा विधानसभेला स्वतंत्र दादांना लढावं लागेल. हे मी आत्ता लिहून देतो. कदाचित असं असू शकतं, हा माझा अंदाज आहे, पण माझा अंदाज 1001% त्या ठिकाणी खरा ठरणार याच्यासाठी, कारण कुजबूज सुरू आहे. चर्चा करतात लोक, सर्वसामान्य लोक, त्यांचीही लोक चर्चा करतात, यांचीही लोक चर्चा करतात. चर्चेला आपण असतो, आपल्या कानावर ऐकायला येते. महत्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, Baramati lok sabha असेल, सातारा लोकसभा असेल, शिरूर लोकसभा असेल, अजून तिकडं अन्य लोकसभा असतील, या सगळ्या लोकसभा म्हणजे तुमच्या नजरेसमोर असेल, हिंदू हृदय सम्राटांचा जो पक्ष आहे त्यांचे काही खासदार टार्गेटवर असतील, साहेबांचे असतील किंवा अजून गांधी घराण्याचे असतील, आणि मग हे तिघजण सत्ताधारी साहेबांचे खासदार पाडण्याचे एकमेकांच्या स्वप्नामध्ये, सरकार मात्र कुणाचं येईल किंवा कुणाचं असेल हा संशोधनाचा विषय आहे. परंतु जे जे घटक पक्ष गट म्हणून सत्तेमध्ये आलेले आहेत, गट म्हणून सत्ताधारी बाकावर बसलेले आहेत, ते लोकसभा जर पराभूत झाले तर मात्र काय असणार हा साधा सरळ सवाल आहे. विधानसभा वेगळी लढू शकतात असं जर मला वाटत असेल तर हे त्यांनी अगोदर ठरवलंय, मला असं समजतंय, म्हणून मी आपल्यासोबत चर्चा केली. कारण तुम्हाला मित्रांनो माहीत असलं पाहिजे राज्याच्या देशाच्या राजकारणामध्ये काय होतंय. अंदाज, तर्क वितर्क, मी काय निवडणूक तज्ज्ञ नाही, परंतु सध्या ह्यांचे जे चेहरे, हावभाव आणि कौटुंबिक वाद जे सुरू आहेत, एकमेकांच्या विरोधात लढायचं, त्याच्यातून मी अंदाज बांधलेला आहे आणि कदाचित हा लिहून देतो खरा ठरू शकतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. बाकी आपण सुज्ञ आहात. जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि आपली लोक जोडत राहा. जय जिजाऊ. शेअर करायला विसरू नका.